विद्यार्थी मित्र, आज आपल्या इयत्ता बारावीच्या मराठी युवक भारती या पाठ्यपुस्तकातील भाषेचे अलंकार आपल्याला अभ्यासायचे. यापूर्वीच्या तासाला आपण अर्थालंकार यामधील दोन प्रकार अभ्यासलेले आहेत. आपल्या अभ्यासक्रमाला अर्थालंकाराचे चार प्रकार आहेत: अनन्वय, अपनहुती, अतिशयोक्ती आणि अर्थांतरन्यास. तर यापैकी दोन अलंकारांचा आपण अभ्यास यापूर्वीच्या तासाला केलेला आहे. तर म्हणजे अनन्वय अलंकार म्हणजे काय आणि अपनहुती अलंकार म्हणजे काय ते आपण सविस्तर अभ्यासलेले. आजच्या या तिसऱ्या तासिकेमध्ये आपण तिसऱ्या अलंकाराचा अभ्यास करणार आहोत. तो म्हणजे अतिशयोक्ती अलंकार. अतिशयोक्ती अलंकार हाही अर्थालंकाराचाच प्रकार आहे. हाही अर्थालंकाराचा आहे. यामध्ये शब्द चमत्कृतीपेक्षा अर्थाला जास्त महत्त्व दिलेलं असतं. या अलंकारामध्ये प्रत्येक गोष्टीचं चमत्कृती पूर्ण वर्णन केलेलं असतं. चमत्कृती पूर्ण वर्णन केलेलं असतं. याच्या नावामध्येच आपल्या लक्षात आलं असेल अतिशयोक्ती, की जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी या अलंकारामध्ये केलेला असतो. म्हणून या अलंकारामध्ये चमत्कृतीपूर्ण वर्णन करायचं म्हणजे अतिशयोक्ती थोडी आलीच. म्हणून कोणतीही कल्पना आहे त्यापेक्षा खूप फुगून सांगताना त्यातील असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितलेली असते, त्यावेळी अतिशयोक्ती अलंकार होतो. कोणतीही कल्पना कोणतीही कल्पना आहे त्यापेक्षा आहे त्यापेक्षा आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगताना खूप फुगवून सांगताना खूप फुगवून सांगताना त्यातील असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितलेली असते. त्यातील असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितलेली असते, स्पष्ट करून सांगितलेली असते. तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो, तेव्हा अतिशयोक्ती अलंकार होतो. पहा, कवीनं अशा प्रकारे वर्णन केलेलं असतं अतिशयोक्तीचं. एखादी कल्पना आहे त्यापेक्षा जास्त फुगवून सांगितलेली असते, त्यातील असंभाव्यता अधिक स्पष्ट करून सांगितलेली असते, त्यावेळेस हा अतिशयोक्ती अलंकार होतो. उदाहरणार्थ बघा, दमडीचं तेल आणलं, किती सुंदर वर्णन बघा. भोंडला हे मुलींचं एक गीत आहे बघा, मुली भोंडले खेळतात किंवा भुलाबाई, भुलाबाईची गाणी म्हटलं जातं. त्यामध्ये वर्णन आहे बघा, दमडीचं तेल आणलं, दमडीचं दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं, सासूबाईचं सासूबाईचं न्हाणं झालं, मामंजीची दाढी झाली, मामंजीची दाढी झाली, भावोजीची शेंडी झाली, भावोजीची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला, वेशीपर्यंत ओघळ गेला, त्यात उंट पोहून गेला, त्यात उंट पोहून गेला. बघा, या ठिकाणी एका घटनेचं वर्णन किती अतिशयोक्तीपूर्ण केलेलं आहे. तेल आणलेलं आहे पण दमडी दिलेली, म्हणजे क्षुल्लक पैशाचं तेल आणलेलं आहे. दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं. थोड्याशा तेलामध्ये किती गोष्टी केलेल्या दाखवलेल्या ते अतिशयोक्ती दाखवली. सासूबाईचं न्हाणं झालं, मामंजीची दाढी झाली, भाऊजीची शेंडी झाली. हे सगळं तेल वापरलंय, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला, म्हणजे गावाच्या बाहेर वेशीपर्यंत ओघळ गेला आणि त्यात उंट <clears throat> पोहून गेला. म्हणजे दमडीच्या तेलामध्ये कोणकोणत्या गोष्टी उर उरकल्या ह्या सांगताना कवीने या ठिकाणी वस्तुस्थितीपेक्षा अधिक गोष्टी ह्या फुलून सांगितलेल्या आहेत. अशा प्रकारे हा अतिशयोक्ती अलंकाराचे उदाहरण आहे. नल दमयंती स्वयंवर आख्यान या आख्यानामध्ये रघुनाथ पंडितांनी नलराजाच्या घोड्याचं दौडीचं वर्णन केलेलं आहे. नल राजा अतिशय पराक्रमी राजा असतो. कवी रघुनाथ पंडित, रघुनाथ पंडित त्यांनी एक काव्य लिहिले आहे, नल दमयंती स्वयंवर आख्यान, स्वयंवर आख्यान. त्याच्यामध्ये नल राजाचा घोडा किती पराक्रमी असतो त्याचं वर्णन केलेलं आहे. जो अंबरी उफळता खूर लागला आहे, जो अंबरी उफळता खूर लागला आहे, खूर लागला आहे, तो चंद्रमा निज तनुवरी डागला आहे, तो चंद्रमा निज तनुवरी निज तनुवरी डाग लाहे, डाग लाहे.
बघा, नलराजाच्या घोड्याच्या दौडीचं उदाहरण अतिशयोक्तीपूर्ण या ठिकाणी कवीने केलेलं आहे. चंद्रावरचा डाग म्हणजे नलराजाच्या घोड्याच्या उफाळण्यामुळं त्याच्या खुराचा लागलेला डाग आहे. म्हणजे चंद्राला जो डाग लागला तो नलराजाच्या घोड्याच्या खुराचा डाग आहे, असं असंभवनीय वर्णन कवीने या ठिकाणी केलेलं आहे. तरी असं जरी वर्णन या ठिकाणी घडल्याचं असलं तरी हा अतिशयोक्ती अलंकार होतो. कोणत्याही गोष्टीचं कारण घडल्यानंतरच कार्य घडत असतं, पण याच्या उलट प्रकार घडल्याचे कवीनं केव्हा केव्हा सांगितलेलं आहे. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी काव्य अगोदर झाले, काव्य अगोदर झाले, काव्य अगोदर झाले, नंतर जग झाले सुंदर, नंतर जग झाले सुंदर. रामायण आधी मग झाला राम जानकीवर, रामायण आधी मग झाला राम जानकीवर, राम जानकीवर. म्हणजे इथेही अतिशयोक्ती अलंकाराचंच उदाहरण आहे. अगोदर कारण घडल्यानंतरच कार्य घडत असतं, पण अगोदर कार्य दाखवलं नंतर कारण दाखवलं. काव्य अगोदर झाले नंतर जग झाले सुंदर, काव्य अगोदर झाले नंतर जग झाले सुंदर, रामायण आधी मग झाला राम जानकीवर. रामायण अगोदर लिहिलं आणि नंतर तशा प्रकारे घडलं असं रामायणाबद्दल म्हटलं जातं. अशा प्रकारे असंभाव्यतेची ही परमावधी आहे. हाही अतिशयोक्ती अलंकाराचंच एक उदाहरण आहे. असंभाव्य असंभाव्य गोष्टी किंवा अशक्य गोष्टी शक्य झाल्याचं वर्णन या ठिकाणी केलेलं असतं. बघा, संत तुकारामाचा एक अभंग बघा, खेळ मांडियेला वाळवंटी काठी, हा अभंग आहे. त्याच्यामध्ये वर्णन केलेले आहे संत तुकाराम. पाषाणा पाझर फुटती रे, पाषाणा पाझर फुटती रे, पाषाणा पाझर फुटती रे, म्हणजे त्या ठिकाणी खेळ मांडल्यानंतर ते, ते वाळवंटामध्ये वारकरी आनंदानं नामस्मरण करतात, अभंग गातात, नाचतात आणि जणू काही पाषाणाला फा-, पाझर फुटतात अभंग गायल्यामुळं किंवा भक्ती केल्यामुळं. अशा प्रकारचं याही ठिकाणी अतिशयोक्ती अलंकाराचं उदाहरण संत तुकारामाच्या या अभंगामध्ये आपल्याला पाहायला मिळते. या अलंकाराची काही वैशिष्ट्ये आहेत. पहिलं वैशिष्ट्य की एखाद्या गोष्टीचं किंवा प्रसंगाचं वर्णन केलेलं असतं. एखाद्या गोष्टीचं किंवा प्रसंगाचं वर्णन केलेलं असतं. वैशिष्ट्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे एखाद्या गोष्टीचं, गोष्टीचे किंवा प्रसंगाचे वर्णन केलेले असते. प्रसंगाचे वर्णन केलेलं असतं. दुसरं वैशिष्ट्य, हे वर्णन अधिक फुगवून केलेलं असतं. वर्णन अधिक फुल-, फुगवून केलेलं असतं. फुगवून केलेले असते. तिसरं वैशिष्ट्य आपल्याला पाहता येतं, त्यामुळे त्या वर्णनाची असंभाव्यता आणि कल्पनारंजकता अधिक स्पष्ट होते. असंभाव्यता, वर्णनाची असंभाव्यता आणि कल्पनारंजकता व कल्पनारंजकता आपल्याला दिसून येते. अधिक फुगवून सांगितलेले असते, अधिक स्पष्ट करून सांगितलेले असते, त्यामुळं हा अलंकार होतो. अशा प्रकारे या अलंकाराचं वर्णन या ठिकाणी केलं जातं. मित्रो, हा अलंकार या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आज या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.